अत्यंत भव्य आणि दिव्य अशा प्रकारचा हा मोर्चा या ठिकाणी सन्माननीय कलेक्टर कार्यालयावरती आलेला आहे. या ठिकाणी या डाव्या बाजूला सर्व महिला मंडळी बसून घेतील, त्याच्या पाठीमागे सर्व पुरुष मंडळीने बसून घ्यावं. अत्यंत भव्य आणि दिव्य अशा प्रकारचा हा मोर्चा उपस्थित आहे. बाकीच्या सर्वांना नम्र विनंती आहे, आपण सर्वांनी खाली बसून घ्या. अत्यंत शिस्तबद्ध अशा पद्धतीचा हा मोर्चा.
आपल्या हक्कासाठी प्रयत्न बलशाली, पहावे या शिक्षणाची. शिक्षक नियुक्ती आता आमची खुशाली, करू आपल्या हक्कासाठी प्रयत्न बलशाली.
उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाच्या नियंत्रणाखाली महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये शैक्षणिक व्यासपीठ निर्माण करून जिल्ह्यातील सर्वच शिक्षण क्षेत्रातील संघटनांना एकत्रित करून त्यामध्ये संस्थाचालक संघटना असतील, सर्व शिक्षक संघटना असतील, क्रीडा संघटना असतील, शिक्षकेतर संघटना असतील, या सर्व संघटनांना एकत्रित करून त्याचबरोबर सर्व विषयाच्या विषय संघटना अशा सोलापूर जिल्ह्यातील 41 संघटनांना एकत्रित करून हे शैक्षणिक व्यासपीठ तयार करण्यात आलेलं आहे. वाटलं तर वेतनेतर अनुदानामध्ये आम्ही हे मानधन देऊ. अहो, इथं काय वेठबिगारी कायदा आहे की काय? 2000, 5000 आणि 7000 वरती एवढी माणसं येणार आहेत का? एवढा सगळा विचार व्हायला पाहिजे. दुसरी गोष्ट आहे की सोलापूर शहरातल्या, सोलापूर जिल्ह्यातल्या जवळपास 15 ते 20% शाळामध्ये सध्या एकही शिक्षकेतर कर्मचारी नाही, एकही लिपिक नाही आणि रोज शिक्षणाधिकारी, प्राथमिक शिक्षणाधिकारी असतील, माध्यमिक शिक्षणाधिकारी असतील, योजनाचे शिक्षणाधिकारी असतील, उपसंचालक असतील, रात्री 11:30 वाजता मेसेज टाकतायत व्हॉट्सअपला, उद्याच्या उद्या सकाळी 11 वाजता ही माहिती ताबडतोब द्या.